कापसाची वाढ चांगली होऊन उत्पादनात वाढ मिळवण्यासाठी कपाशी पिकामध्ये वाढीच्या अवस्थेत शिफारशीनुसार खतांच्या मात्रा देणं अत्यंत आवश्यक आहे. कापूस पिकातील विविध समस्या कमी होण्यासाठी खत व्यवस्थापन वेळापत्रक कसं असावं, महत्त्वाच्या शिफारशी काय आहेत याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सुरुवातीला बागायती बीटी कपाशीला कोणती खते द्यावीत याविषयीचीच माहिती आपण पाहूयात. बागायती बीटी कपाशीला नत्राची मात्रा 3 समान हप्त्यात विभागून द्यावी. शिफारशीपेक्षा जास्त प्रमाणात नत्राचा वापर टाळावा. सघन लागवडीसाठी रासायनिक खतांची मात्रा 25% जास्त वापरावी. ठिबक सिंचनाद्वारे रासायनिक खतांच्या मात्रा 100 दिवसापर्यंत विभागून देण्याचं नियोजन करावं. तुमच्या जमिनीत जर सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असेल तर अशावेळी zinc sulphate 20 kilo, magnesium sulphate 20 kilo आणि बोरान 5 किलो प्रति हेक्टर प्रमाणे आवश्यकतेनुसार जमिनीतून द्यावं. पीक फुलोऱ्यात असताना 45 आणि 65व्या दिवशी 2% युरिया किंवा 19-19-19ची 0.5% प्रमाणे फवारणी करावी किंवा फुलोरा अवस्थेत 0-52-34ची 4 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. बोंडे भरण्याच्या अवस्थेत 2% DAP किंवा पाती, फुले आणि बोंडे तयार होण्याच्या अवस्थेत 1% पोटॅशियम नायट्रेटची फवारणी करावी. जर कपाशीवर लाल्या या विकृतीचा प्रादुर्भाव झाला तर शिफारस खत मात्रेसोबत फुलोरा अवस्थेत 2% युरिया आणि बोंडे परिपक्व होताना युरिया 1% अधिक मॅग्नेशियम सल्फेट 1% प्रमाणे फवारणी करावी किंवा फुले आणि बोंडे लागण्याच्या वेळी मॅग्नेशियम सल्फेटची 0.2% फवारणी करावी. कपाशीची पात्या, फुले आणि बोंडाची गळ होत असेल तर अशा वेळी NAA 3 ते 4 मिली प्रमाणे 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. त्यानंतर 15 ते 20 दिवसांनी दुसरी फवारणी करून घ्यावी. याशिवाय पिकाची कायिक वाढ आटोपशीर म्हणजेच फांद्यांची लांबी आणि उंची कमी ठेवण्याकरता पीक साधारण 5 फूट उंचीचे झाल्यावर म्हणजेच 90 ते 100 दिवसांनी शेंडा खुडावा. ठिबक सिंचनाद्वारे शिफारशीच्या 100% नत्र आणि पालाश 5 वेळा विभागून तसेच पूरक पेरणीसोबत जमिनीतून देण्याची शिफारस आहे. त्यामुळे या खतांची मात्रा ठिबक सिंचनातून विभागून द्यावी. अशा प्रकारे कपाशी पिकात खत व्यवस्थापन केल्यास पिकाची वाढ चांगली होऊन उत्पादनात वाढ मिळते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.